नमस्कार शेतकरी मित्रांनो, जवळजवळ कांदा पिकावरती पहिला आणि दुसरा स्प्रे जवळजवळ सर्व शेतकऱ्यांचे झालेले आहेत. तर मित्रांनो, तिसरा स्प्रे कसा असला पाहिजे जेणेकरून आपल्या कांद्याची जी साठवणूक होणार आहे तर त्याच्यामध्ये सुद्धा कांदा चांगल्या पद्धतीने टिकला पाहिजे. त्याचबरोबर सध्याचा जो बुरशीचा अटॅक आहे तो पण समूळ नाहीसा झाला पाहिजे आणि जी कीड रोग येते तर त्याचं सुद्धा निवारण या ठिकाणी झालं पाहिजे. मित्रांनो, मी आपला मित्र सुरेश पोकळे आपलं सर्वांचं स्वागत करतो आपलं युट्यूब चॅनल कृषीगाथा A1 मध्ये. मित्रांनो, आज या ठिकाणी जो तिसरा स्प्रे घ्यायचा आहे तर त्याच्यामध्ये आपण बाहेरचं सोलोमन किंवा प्रोफेनोफॉस किंवा त्याचबरोबर सिजेंटाचं पोलिट्रिन या पद्धतीनं या कीटकनाशकाचा वापर आपण या ठिकाणी कांदा पिकामध्ये करू शकतो, जेणेकरून थ्रिप्स असेल, त्याचबरोबर मावा असेल, रसशोषक किडी असेल तर याचा समूळ नायनाट करण्यासाठी आपल्याला हे कीटकनाशक मदत करत असते. मित्रांनो, त्याचबरोबर जे दुसरं आहे तर ते म्हणजे बुरशीनाशकाचा विषय येतो आणि बुरशीनाशकाचे उत्तम रिझल्ट आपल्याला या ठिकाणी कांदा पिकावरती आलेले आहेत. याच्यामध्ये टोबॅकोनाझोल 6.7%, कॅप्टन 26.9% WSC फॉर्ममध्ये याच्यामध्ये दोन कंटेनर आहेत आणि याचे चांगल्यापैकी रिझल्ट आपल्याला कांदा पिकावरती आलेले आहेत. तर मित्रांनो, याचबरोबर आपण बाहेरचं लुना सुद्धा घेऊ शकतो आणि त्याचा सुद्धा वापर आपल्या कांदा पिकावरती तिसऱ्या फवारणीसाठी आपण करू शकतो. मित्रांनो, या बुरशीनाशकाने आपल्या कांदा पिकावरती जी समूळ बुरशी असते किंवा कांदा पिवळा पडणे, त्याचबरोबर कांद्याला ठिपके येणे किंवा करपा रोग यासारख्या रोगावरती हे बुरशीनाशक एकदम जबरदस्तरित्या काम करतात. मित्रांनो, त्याचबरोबर लुनासारखे बुरशीनाशक जर आपण आपल्या कांदा पिकावरती फवारले त्याचा सुद्धा एकदम जबरदस्त फायदा आपल्याला कांदा पिकामध्ये पाहायला भेटतो, जेणेकरून आपण पीक ज्या वेळेला चाळीमध्ये साठवतो तर त्याची किपिंग क्वालिटी वाढते, त्याचबरोबर आपला कांदा जो आहे तर जास्त दिवस टिकल्याने आपल्याला या ठिकाणी फायदा सुद्धा होतो. मित्रांनो, तिसरा मुद्दा येतो तो म्हणजे आपल्या कांदा पिकाची जेवढी मान जाड होईल, त्याचबरोबर कांदा पिकाचे जे पुडदे आहेत तर ते जेवढे वाढतील, त्याचबरोबर कांदा पीक हिरवगार जेवढं राहील आणि त्याच्यामध्ये प्रकाश संश्लेषणाची क्रिया जी व्यवस्थित राहील तर त्याच माध्यमातून आपल्या कांदा पिकाची जी ग्रोथ असते किंवा कांदा पिकाची जी फुगवण असते आणि आपलं जे ॲव्हरेज असतं तर ते सर्व ॲव्हरेज आपलं या ठिकाणी मानजाडीवर किंवा कांद्याच्या ग्रोथवर अवलंबून असतं. त्यासाठी आपल्याला या ठिकाणी एका टॉनिकचा वापर करायचा आहे. मित्रांनो, एकदम जबरदस्त रिझल्ट आलेलं आपल्याला या ठिकाणी जे विलीवूडचं प्रोडक्ट आहे आणि ते म्हणजे बॉन्ड. या ठिकाणी आपण बॉन्डचा जर आपल्या कांदा पिकामध्ये वापर केला तर 30 ग्रॅम प्रति एकरसाठी करायचा आहे आणि या ठिकाणी कांदा पिकाची जी सर्व आता या कांदा पिकामध्ये जी सर्व क्रिया चांगल्या पद्धतीने घडण्यासाठी किंवा कांदा पिकाची मान जाड होण्यासाठी आणि कांदा पिकावरती ग्रेनरी आणण्यासाठी बॉन्डचा वापर जर आपण केला तर निश्चितच आपल्याला 100% फायदे या ठिकाणी बॉन्डच्या माध्यमातून होतात. मित्रांनो, त्याचबरोबर पिकामध्ये जी सर्व क्रिया चांगल्या पद्धतीने घडण्यासाठी किंवा कांदा पिकाची मान जाड होण्यासाठी आणि कांदा पिकावरती ग्रेनरी आणण्यासाठी बॉन्डचा वापर जर आपण केला तर निश्चितच आपल्याला 100% फायदे या ठिकाणी बॉन्डच्या माध्यमातून होतात. मित्रांनो, त्याचबरोबर आपण एवढा खर्च करून जी फवारणी करतो तर मित्रांनो याच्यामध्ये स्टिकर घ्यायला विसरू नका, जेणेकरून आपण एवढा खर्च करून जी फवारणी घेतोय तर त्याच्यामध्ये कांदा पिकावरती व्यवस्थितरित्या फायदा होण्यासाठी किंवा 100% रिझल्ट येण्यासाठी आपल्याला स्टिकरचा वापर अवश्य करायचा आहे. मित्रांनो, प्रोफेनोफॉसचा वापर करताना आपण प्रतिपंपासाठी 25 ml पर्यंत याचा वापर करू शकतो. त्याचबरोबर आपण बुरशीनाशकाचा वापर जर टेबुकाचा वापर जर आपण केला तर या ठिकाणी प्रति लिटरसाठी 1.5 ml याप्रमाणे घेऊ शकतो किंवा प्रतिपंपासाठी 30 ml चा वापर आपण या ठिकाणी करू शकतो. मित्रांनो, बॉन्ड जर आपण या ठिकाणी घेतलं तर करताना आपण 200 लिटर पाण्यासाठी 30 ग्रॅम घेऊन याचा सुद्धा वापर आपण या ठिकाणी आपल्या कांदा पिकावरती करू शकतो. मित्रांनो, सिलिकॉन बेस्ड जर स्टिकर घेतलं तर याचा वापर आपण 5 मिली प्रति पंपासाठी करू शकतो. आपण जर आपल्या कांदा पिकावरती व्यवस्थितरित्या फवारणी जर केली तर निश्चितच आपल्या कांदा पिकाचा आकार, कांदा पिकाची साईज आणि त्याचबरोबर कांदा पीक हिरवागार राहण्यासाठी 100% मदत होणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि काही अडचणी असल्यास कमेंट बॉक्समध्ये नक्की मांडा. धन्यवाद.